The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
अलका हणमंत पाटील यांचे कार्य कौतुकास्पद, केंद्रप्रमुख अण्णासाहेब डोंबाळे यांचे प्रतिपादन. नागठाणे जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका अलका पाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. अलका हणमंत पाटील यांचे शैक्षणिक क्षेत्रातील कार्य कौतुकास्पद आहे. त्यांनी त्यांच्या एकोणतीस वर्षामध्ये केलेल्या सेवेत अनेक विद्यार्थी घडवले, असे प्रतिपादन अंकलखोपचे केंद्रप्रमुख आबासाहेब डोंबाळे यांनी केले. अलका हणमंत पाटील यांचा एकोणतीस वर्षाच्या सेवेतून सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित सत्कार कार्यक्रमात आबासाहेब डोंबाळे बोलत होते. यावेळी अंकलखोप केंद्राच्या वतीने नागठाणे जिल्हा परिषद शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या नंबर एकच्या मुख्याध्यापिका अलका पाटील आणि त्यांचे पती हनुमंत पाटील सर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कारमूर्ती अलका पाटील म्हणाल्या, मी एकोणतीस वर्ष सेवा केली. यामध्ये मला अनेक चांगले सहकारी भेटले. मला कुटुंबाची साथ लाभली. मला विद्यार्थ्यांकरता चांगले काम करता आले. मी ढालगाव, मांजर्डे बुर्ली, रामानंदनगर, नागठाणे येथे प्रामाणिकपणे सेवा केली. माझ्या या सेवेत अनेकांनी मला साथ दिली. या सर्वांचे मी आभार मानते. यावेळी तरन्नुम मुजावर, अख्तर पीरजादे, शोभाराणी खुपेरकर, सुवर्णा लोहार, कौशाली चंदनशिवे, कुंभार मॅडम, कदम सर तसेच उत्तम पाटील सर यांची भाषणे झाली. शोभाराणी खुपेरकर यांनी प्रास्ताविक केले तर किरण चौगुले यांनी आभार मानले.
सुरुवात तीन जानेवारी एकोणीसशे शहाण्णव साली झाली. कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव येथे झाली. तिथे मी सहा वर्ष तिथं सेवा झाली. नंतर दोन हजार दोनमध्ये बुर्ली ह्याला आले, मांजर्डे, तासगाव तालुका, तिथं मी सात वर्ष काढली. नंतर परत बुर्ली दोन हजार आठला आली. बुर्ली दोन हजार तेरापर्यंत चौदापर्यंत काढलं. चौदा नंतर परत रामानंद नगर दोनमध्ये दोन तीन वर्ष काढली आणि नंतर दोन हजार अठराला नागठाणमध्ये आले. माझ्या या अखंड सेवेत मला जे सहकारी भेटले, शिक्षक बंधू भगिनी, त्यांनी मला खूप समजावून घेतलं, सहकार्य केलं. माझ्या जीवनात भरपूर चढ उतार आले, त्यासाठी मला घरातल्यांनी सुद्धा सहकार्य केलं. माझ्या कुटुंबाचं सह सहकार्यसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि हे या सर्वांचं मी माझ्या म्हणजे जे शिक्षक सहकारी भेटले त्यांचं मी ऋणी आहे आणि तसंच आभार मानते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.